और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये भाजपाकडून महिला विशेष दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपाच्या महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथ पूर्वेच्या गोविंद पूल लोकनगरी बायपास परिसरात या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील अनेक वर्षांपासून ही दहीहंडी फोडण्याचा मान फक्त महिला गोविंदा पथकांना दिला जातोय, तर पुरुष गोविंदा पथकं इथं केवळ सलामी देतात. या उत्सवाचं यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे सुजाता भोईर यांनी प्रत्येक गोविंदा पथकाला रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह यासोबतच हेल्मेट बक्षीस म्हणून दिलं. अपघातात वाहनचालकांना इजा होऊ नये या हेतूनं हे हेल्मेट देण्यात आल्याची माहिती सुजाता भोईर यांनी दिली आहे. तर भाजपाचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले, अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले यांनीही या उपक्रमाचं कौतुक केलं.
आमची ही 10वं वर्ष आहे महिला दहीहंडीसाठी आणि आमचा भारतीय जनता पक्ष कधीही अग्रेसर असतो, नेहमी कामात पुढेच असतो. जनतेचे हिताचे आपले जे पारंपरिक सण साजरे झाले पाहिजेत आणि ह्या सणांमधून काहीतरी विशेष, काहीतरी वेगळा मेसेज गेला पाहिजे. आता बघता तुम्ही किती ॲक्सिडेंट होतात, मुलं हेल्मेट घालत नाही, ट्रॅफिकवाले सूचना देतात की तुम्ही हेल्मेट वापरा, हेल्मेट वापरा, एवढं डोक्याला मारावं लागतं. त्या दहीहंडीच्या निमित्ताने आम्ही हेल्मेट वाटप केलं पथकांना. आमच्या इथं पाहुणे म्हणून आपले किसन कथोरे साहेब, आपल्या माधवीताई नाईक, राम पातकर, आता अभिजित करंजुले पाटील, आपले विश्वजित करंजुले नगरसेवक, असे भरपूर आमच्या इथं येऊन गेले आहेत आणि येत आहेत पाहुणे आमचे. माधवीताईंनी विशेष उपस्थिती आमच्या इथं लावली. महिलांना एक आनंद आला, कारण की माधवीताईची उपस्थिती आम्हाला महिलांना लाभली म्हणून. आणि चांगला जल्लोषात चालू आहे आमची दहीहंडी उत्सव हा इथं साजरा होत आहे.
सुजाता ताईंच्या माध्यमातून एक खूप चांगला कार्यक्रम हा सालाबादप्रमाणे या स्वामी समर्थ चौकात या ठिकाणी भरवण्यात येतो. विशेष या कार्यक्रमात आपण पाहू शकतात, या अंबरनाथमध्ये प्रथमच फक्त महिलांकरता दहीहंडीची सुरुवात या ठिकाणी सुजाताताईंच्या माध्यमातून करण्यात आली. आणि जवळपास आपण पाहू शकतो की ठाण्याच्या पुढं पलीकडे भाईंदरवरनं लोक या ठिकाणी दहीहंडी करता या ठिकाणी थर लावायला येतात. मी खरंच सुजाताताईंना खूप म्हणजे त्यांचा या ठिकाणी धन्यवाद देतो, कौतुक सुद्धा करतो की आज तुम्ही पाहू शकता की इकडे या ठिकाणी हेल्मेट वितरणचं काम पण या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून होत आहे. म्हणजे लक्षात घ्या, कुठंतरी लोकांची सुरक्षता या ठिकाणी महिला भगिनींचं या ठिकाणी विरंगुळ्याची व्यवस्था आणि लोकल स्थानिक कलाकारांना देखील या ठिकाणी कार्यक्रमामध्ये समाविष्ट करण्यात येतं. मी खरंच त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देखील देतो.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.